नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, BABITA PATIL यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत महिन्याचा किराणा कसा भरावा. पण मी फक्त महिन्याचाच किराणा भरत नाही, दोघंही नोकरीवर असल्यामुळे तेवढा काही वेळ मिळत नाही, त्यामुळे मी 2 महिन्याचा एकदाच किराणा भरते आणि तो किराणा मला छान 2.5 महिन्यापर्यंत पुरतो. म्हणजे वेळेवर मला काही धावपळ होत नाही आणि मला शक्य होईल जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी किराणा भरू शकेल, म्हणून मी एकदा 2 महिन्याचा किराणा भरून घेते. त्यामुळे काय होतं, आपली बाजारात किंवा मार्केटला जायची फेरी वाचते, वेळ वाचतो, पैसे वाचतात आणि मग त्यामुळे आपल्याला नेहमी नेहमी बरण्या पण भराव्या लागत नाही. चला तर मग बघूया आपण कशा प्रकारे मी किराणा भरते. काही छोट्या छोट्या टिप्स राहतील, बघा, लक्षात घ्या, तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल. बघा, अशा प्रकारे मी मस्त कडधान्य, ग्रोसरी, मुलांना खायला लागणारे पदार्थ, नाश्त्याचे पदार्थ, पूजेचे सामान, ड्रायफ्रूट, किराणा दुकानात मिळणारे हाऊसकीपिंग सामान, पर्सनल केअर सामान जसं साबण, शॅम्पू, सर्व गोष्टी आणलेल्या आहेत. ह्या सर्व गोष्टी आठवून आठवून एक छान मोठी अशी लिस्ट बनवून ठेवायची. बघा, मी अशा प्रकारे लिस्ट बनवलेली आहे. यातील सर्वच सामान आपल्याला लागत नाही, पण यातल्या काही गोष्टी आपण विसरू नये म्हणून ते आपण लिहून ठेवावे, यासाठी मी ही लिस्ट बनवलेली आहे. किराणा भरताना किचनमध्ये नजर फिरवावी, काय संपलं, किती आहे, आणखी किती लागेल याचा अंदाज घ्यायचा. जसं की आपल्याला महिन्याला 1 किलो शेंगदाणे लागत असतील आणि पावभर आहेत घरात, तर 0.75 किलो शेंगदाणे लिस्टमध्ये लिहावे. एकदा फ्रीजकडे बघावं, काही फ्रीजमधलं सामान संपलेलं आहे का, कॅलेंडरकडे बघावं की कोणता सण आहे का, त्यासाठी काही वेगळा किराणा आणावा लागेल का, किंवा या महिन्यात आपल्याकडे कोणी पाहुणे येणार आहेत का, त्यासाठी आपल्याला काही वेगळं सामान आणावं लागणार आहे का. अशा प्रकारे आपण किराणा भरताना लक्ष ठेवावं. तेल, गहू, ज्वारी, तांदूळ मी एकदाच जास्त प्रमाणात भरते, त्यामुळे काय होतं, नेहमी नेहमी आणावं लागत नाही, घर भरून वाटते, बरकत पण राहते. मोजकं अन्नधान्य घरात बरं वाटत नाही, म्हणून नेहमीच माझ्याकडे अशा प्रकारे गहू, ज्वारी आणि तांदूळ भरून असते, त्यामुळे मलाही छान वाटतं. अशा प्रकारे मी खडा मसाला आणलेला आहे. मी मसाला घरीच बनवते, मिरची पावडरसुद्धा घरीच बनवते. पारंपरिक पद्धतीने बनवलेला मसाला विकतच्या मसाल्यापेक्षा चविष्ट असतो आणि पैसेही वाचतात. कधीतरी वापरासाठी पावभाजी मसाला किंवा चाट मसाला मी मार्केटमधून आणते. आणलेल्या रवा, डाळी, पोहे, साखर आपण डब्यात भरतो. थोडेफार उरतं, मग उरलेलं ते धान्य त्या पिशवीत तसंच गुंडाळून चिमटा किंवा रबरने बंद करून डब्यावर ठेवावा, जेणेकरून वापरताना ते आधी आपल्याला वापरता येईल आणि त्या पिशव्या लवकर म्हणजे खाली होतील आणि घरात गोंधळ होणार नाही. आता मी हा पानपुडा भरलेला आहे आणि उरलेले व फोडलेले हे छोटे छोटे पॅकेट मी एका डब्यात भरून ठेवणार आहे, जेणेकरून ते सांडणार नाही व पानपुड्यातील संपलं की आपण त्या डब्यातलं घेऊन त्या पानपुड्यात भरणार आणि मग त्यामुळे आपल्याला ते वेळेवर मिळणार. बघा, अशा प्रकारे मी हे फोडलेले पॅकेट या डब्यात भरून ठेवलेले आहे. त्यामुळे मार्केटला गेलो आणि मुलांसाठी काही आणलं नाही असं होणार नाही. मुलांसाठी ब्रेड आणलेली आहे, टोस्ट आणलेले आहे. आम्ही तसं कमीच खातो, पण आणलं. फरसाणसुद्धा आणलेलं आहे, त्यासोबत ड्रायफ्रूट्ससुद्धा आणलेले आहे.
हे साखर आहे ना?
आपण मार्केटमध्ये जे हाऊसकीपिंगचं सामान घेतो ऑफरमध्ये, त्याची एक्सपायरी डेट जवळ आलेली असते, म्हणून ते ऑफरमध्ये देत असतात. अशा वेळेस त्याच्यावरची एक्सपायरी डेट चेक करणं खूप गरजेचं असतं, म्हणून त्याची एक्सपायरी डेट बघूनच ह्या वस्तू घ्याव्या. बघा, मी इथे डेटॉल घेतलेला आहे, पावडरचा डब्बा घेतलेला आहे, फॉग घेतलेला आहे, हँडवॉश घेतलेला आहे.
टिंगिड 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 टिंग.
लहान मुलं घरी असले की लागतंच. अशा प्रकारे हे आयडेक्स घेतलेला आहे, बाम घेतलेला आहे, गरजेच्या सर्व वस्तू घेतलेल्या आहे. बघा, रिन, हार्पिक. अशा प्रकारे माझा सगळा किराणा छानपैकी मस्त मी घेतलेला आहे. असं सेल्फमध्ये छान लावूनसुद्धा घेतलेला आहे, म्हणजे वेळेवर लगेच मला मिळेल. किराणा भरून किराणा भरण्यासाठी घरून पिशव्या घेऊन जाव्या. ह्या माझ्या एक वर्षापासूनच्या जुन्या पिशव्या आहेत. मी ह्या किराणा भरणं झाल्या की अशा प्रकारे घड्या करून व्यवस्थित ठेवून देते, म्हणजे मला पुढच्या वेळेस परत कामात येतात. आपल्या घरच्या मजबूत पिशव्या नेल्याने आपल्याला नवीन वेळेवर विकत घ्याव्या लागत नाही. आपल्याला महिन्याला किती बजेट लागतो हे आपल्या बिलवरून आपल्या लक्षात येतं. त्यासाठी आपले बिल हे सांभाळून ठेवावे.
मम्मी, मी नाही जाणार आहे शिवाव्यांना, आत्ताच सांगत आहे.
अशा प्रकारे बिल जर आपल्याकडे असले तर पुढच्या वेळेस लिस्ट पण बनवण्यासाठी वेळ घालवावा लागत नाही.
बरं बरं बरं.
अशाच 2-3 किराण्याच्या जर बिल असेल तर आपल्यासमोर वर्षभराचं बजेट लगेच लक्षात येतं.
मला येणार.
अशा प्रकारे मी किराणा भरलेला आहे आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.